मस्त दर्शन झाला.
आणि तुम्हाला माहिती आहे, मोबाईल अगोदरच लॉकर मध्ये जमा करतात, चप्पल आणि मोबाईल.
येस, लॉकरमध्ये जमा करतात. येस, आणि भरपूर भरपूर पब्लिक आहे खूप.
त्यांना पाठवले सर्वांना, जेंट्स मंडळीला पाठवला गाडीजवळ. आणि आमची झाली शॉपिंग चालू, कारण त्यावेळी सोबत असल्यावर आम्हाला शॉपिंग नाही करून देत. हे बघा, हे गेल्यात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आता भरलंय का? या या बाबूला काहीतरी आणू.
सर्वात आधी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही येते येते.
यांची नुसती गडबड चालले. ए पाहुण्यांना happy new Year.
थंडा. Happy new year.
पाहुण्यांना थंडा कोण असं बाहेर देत?
पाहुणे उठून गेले डायरेक्ट, मग आम्ही किचन मध्ये जायला.
सो चला, आम्ही नवीन वर्षाला चाललो शिर्डी, साईबाबाचं दर्शन आणि जेजुरी खंडोबांचं दर्शन.
असं पकडा ताई, असं पकडा.
नवीन वर्षाची सुरुवात बाबूला काय दर्शनाने.
बाबू, बाबूला नको तुला बघ काय, आम्ही दर्शनाला चाललोय आणि सोबत दर्शना घेऊन चाललो.
येस, ताईचं नाव दर्शन आहे.
दर्शन आहे, हे बघ, घे घे.
सो चला, जे गोव्याचे मेंबर आहेत तेच मेंबर आहेत पुन्हा एकदा साथ.
अरे तुला बघ,
अजून प्लॅन नाही झाला, 2 दिवस दर्शन आहे, नंतर कुठं जाऊ त्याचा ठाव ठिकाणा नाही.
ठाव ठिकाण नाही आमचं.
तीन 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 ऑप्शन आहेत. ए गुडू, अलिबाग, तारकर्ली आणि महाबळेश्वर.
हा, पंचकर्ली. अच्छा, कोकणात.
कोकणात 3 पैकी एक. आता वोटिंग करू आणि मग जाऊ. <laughs>
ते सांगतील कुठं जायचंय.
ना आता वोटिंग करू ना, बरं जाऊ ना कुठं.
दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही दोघे एक्स्ट्रा कपडे जाम घेतले.
हे बघ,
5 मिनिटात मी पॅकिंग केले पंकजला विचार.
5 मिनिटां करू करू आली फ्लाईटने आले.
हो, माझ्यासारखा.
बॅग टाकली,
बापा तो
अरे तोंड पण नाही धुला, तोंड पण नाही धुला.
फ्रेश पण नाही झालो मी तशी.
हो ना
डायरेक्ट निघलो. सो चला,
दादा, या ना आतमध्ये, या आतमध्ये या. थोडं थोडस थंड प्या या.
ए चल, लेट हो.
लेट होईल, लेट होईल.
चल चल चल, जेवायला जायचं.
आता वाजलेत रात्रीचे 9:45 आणि आम्ही निघालो शिर्डीसाठी.
काय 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 दादा?
काय नाही, ते एकदाच असतं. काय नाही,
चेहरा एकदम ग्लो करते बरं तुझा.
ओ thank you.
ते पुटी बिटी मारले ना.
हा.
काय नाही, नॅचरल ब्युटी आहे, नॅचरल ब्युटी.
2 दिवसात इंस्टाग्राम हिचा बघा समज.
का? अरे मी पार्लर मध्ये जाऊन आले, नुसते मला चिडवतात यार.
हा मग ते पुटी बिटी लावून आले.
ग्लो ताई, ग्लो नाही आला मग?
मला थोडी माहिती होतं तू पार्लर मध्ये गेलास.
मग तुम्ही चिडवता का?
ए ताई,
मी कधी चिडवलं? मी आलेलं तुला बोललो ग्लो करते.
जा.
ताई भरपूर आलाय.
चला, आम्ही उतरलो जेवायला.
अरे यार 5 लाख चालू.
काय आला? अच्छा, आणि आपल्याच एरियात शवाया धाब्यावर जेवायला आलोत आम्ही. मी खूप तारीफ केली म्हणून दादाचा बोलतो चला इथेच जाऊ.
हा बघूया आता, जर चांगला नसेल ना जेवण.
असेल असेल. डुगू डुगू चले.
गाडी पण आहे ते चालवायला.
हा डुगू गाडी आहे तुला तिथे नवऱ्या.
डुगू गाडी चालवायला ती आहे गाडी.
सो तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही 31st करायला तिकडे गेला होतात आणि माझी 31st तर
काय बोलता? येस, बायकोला माहेरी मला 31st करायची होती म्हणून बायकोला माहेरी ठेवून आलेलो मी.
बायकोनी पण केले. तुम्ही ब्लॉग बघितला असेलच तो.
येस,
कोणीच नाही 31st केली, मी पण नाही, यांनी पण नाही.
आता आपण तिकडे करू ना,
आपण करू तिकडं.
दर्शन झालं आपली 31st तिकडं. चला आता मस्त जेवू व्हेज
व्हेज प्युअर. हो ना. ताई आणि दादा तर 17 दिवस टूरला होते, म्हणजे दादा वेगळ्या टूरला आणि ताई वेगळ्या टूरला. 17 दिवसांनी मी भेटल्यात लैला मजनू.
हो ना, जाम आठवण येत होती.
आया आया ग, आया ग. या निमित्ताने अजून एक सॉन्ग ताईसाठी थोड्या वेळात होणार आहे.
होणार आहे 100%. तो कुठला सांग जाऊ देतो.
तो एक गाणी बोललेला लास्ट ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेला असाल का दादा ताईसाठी सॉन्ग बोललेले आहेत आणि त्याच्या अगोदर जो एक सॉन्ग बोललेले ना तो डेंजर होता, तो टाकला नाही ताई.
हा, तो डेंजर होता. ते हा फरमाईश हवी असेल तर सांगा, आम्ही नेक्स्ट ट्रिप मध्ये तो गाणी बोलायला लावू. कुठे यान उड्या मारतं का?
ए डुग्गू, डुग्गू गेला. चला तर आमचा पहिलाच मेनू आलेला आहे सूप. थंडी एवढी आहे का आम्ही सूप मागवलाय पहिलाच. मस्तपैकी लव बर्ड्स बसलेत.
सूप आणि मग व्हेज राईस आणि पनीर चिल्ली खाऊन मस्त गाडी ऑटो मोडवर ठेवायची ना, सगळे 7चे 7 जण झोपायचं.
पनीर चिल्ली. ड्रायव्हरनी झोपायचं नाही पहिलाच सांगता.
काय भाऊ
ड्रायव्हर झोपला का पण झोपलो.
ना, ऑटो मोडवर टाकायची ना, सगळे 7चे 7 जण झोपायचा. मग बघू काय उठा.
आणि आम्ही आमची जी टीम गोव्याला गेली होती तीच टीम पुन्हा एकदा आम्ही फिरायला निघालेलो आहोत.
तीच टीम आहे
जसे तुम्ही गोव्याचे ब्लॉग एन्जॉय केले तसे हे सुद्धा एन्जॉय करा. आणि या आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते पण तुम्हाला समजेल.
100%.
आणि जसं आम्ही गोव्याला, हा आमची प्लॅनिंग नाही काहीच, हा
पण आज अजून आम्हालाच माहिती नाही आम्ही कुठे जाणार.
कुठे जाणार आहोत?
ही आमची खासियत आहे.
फक्त शिर्डी, शनी शिंगणापूर आणि जेजुरी हे फिक्स आहे, त्याच्यानंतर नाही माहिती आता.
आणि जेजुरी. हा आमचं असंच असते, आम्ही कुठे जाणार आहोत ते फिक्स नसतं, फक्त 1-2 स्पॉट फिक्स असतात. आणि जसं गोव्याला आम्ही एन्जॉय केलं तसं इथे पण आता या ट्रिपला पण एन्जॉय करणार आहोत फुल.
फुल फुल.
<laughs> चला.
चला,
आणि ह्या दादांना तुम्ही गोव्याच्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असाल. या दादांचा आवाज मी अजूनपर्यंत ऐकलाच नाही.
ऐकलं नाही.
<laughs> ते बोलतच नाही. बोला काहीतरी बोला, बोलणं पण सेहतला चांगलं असतं. <laughs>
सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आमची
गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी लवकर उठत जा, आम्ही लवकर उठतो आजच.
येस आणि हा, आणि आज आमची सकाळ होते ती म्हणजे शिर्डीपासनं.
<laughs> हा
शिर्डीला पोचलोय. नवीन वर्षाचं स्वागत आमचा शिर्डीमध्ये झालेलं आहे. सो चला मस्त बाबांचं दर्शन घेऊ नाश्ता करू आधी, पहिले दर्शन घ्यायच्या आधी चहा पिऊ. थोडी तुरतुरी आली पाहिजे, कारण डोले बघा लाल आहेत.
हा.
3 तास झोपलो.
आम्ही किती, हो, 3 तासच फक्त झोपलो आणि लगेच उठलो.
येस, लगेच उठलो. दादा चहा
इथं
पुढे.
इथं कुठं चहा?
सो चला आज मस्त साईबाबांचं दर्शन करू.
आणि काहीतरी 7 वाजलेत. आम्ही 7 वाजता म्हणजे फ्रेश होऊन सगळं मंदिराच्या म्हणजे चाललोय मंदिराच्या इथे जायला.
येस, मंदिराकडे चाललोय. आजचा शेड्यूल असणार आहे आमचा, म्हणजे पहिले साईबाबांचं दर्शन, नंतर शनी शिंगणापूर आणि मग संध्याकाळी जेजुरीला पोहोचू आणि मग उद्या मॉर्निंगला दर्शन घेऊ आणि मग नंतर प्लॅन काय आहे ते बघूया, अजून ठरवलेला नाही.
जेजुरी. हो, कारण हा अजून ठरवला नाही. ते तर तुम्ही गोवा ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल.
येस,
अचानक मध्ये भयानक प्लॅन होतात आमचे. आता नवीन
मस्त नाश्त्याला सकाळ सकाळ मागवलेत मेंदू वडे.
मेंदूवडे आणि शिरा पण, शिरा काय भारी लागला मस्त.
मस्त. येस, शिरा भारी लागला तो. आता नंतर आम्ही नाश्ता केल्यावर जरा जरा आहे तो खाऊ.
थोडं थोडं
मस्त पेट पूजा करू आणि मग दर्शन घ्यायला जाऊ. कारण येस, कारण 3 तास लागतात का 4 तास लागतात गॅरंटी नाही.
आतमध्ये लाईन आहे, किती टाइम लागतो. कसं छोटा बाबू सोबत आहे तर कसं मोठे पण नाश्ता केलेला बरा आहे.
येस, बाबूच्या
हा
नावाने मोठे बाबू पण खातात.
हा हो.
चलो पटापट नाश्ता कर. मस्त दर्शन झाला.
आणि तुम्हाला माहितीये, मोबाईल अगोदरच लॉकर मध्ये जमा करतात, चप्पल आणि मोबाईल.
येस, लॉकर मध्ये जमा करतात. येस, आणि भरपूर भरपूर पब्लिक आहे, खूप म्हणजे खूप.
खूप आहे. तरी पण आम्ही VIP दर्शन घेतला म्हणून फास्ट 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 गेलो.
मस्त पटापट झालं, तरी पण 1 तास लागला आम्हाला पास घेऊन सुद्धा, कारण अंदाज घेतला आम्हाला पोचायचं आहे आज इथे
1 तास लागला. खूप पब्लिक आहे. पहिला शनी शिंगणापूर, जेजुरी.
शनी शिंगणापूर, नंतर मग जेजुरी. सो चला, ओम साईराम. कमेंट मध्ये सगळ्यांनी ओम साईराम बोला.
जर तुम्ही साई भक्त असाल तर कमेंट मध्ये ओम साईराम नक्की.
येस, नक्की बोला. आणि या नवीन वर्षात दर्शनाला या, सुरुवात दर्शनाने करा.
हो, हे आम्ही डायरी घेतले दुकानासाठी, म्हणजे date wise असा.
दुकानासाठी ठेवले daily date wise.
हा,
येस,
छान वाटत. त्याच्यात मस्त साईबाबांची माहिती पण आहे.
माहिती आहे हो, मध्ये मध्ये हे बघ
अशा ह्या अर्थ आहेत.
आरती आहेत, माहिती आहे टोटल. सो चला आता वाजले 10. मस्त आता शनी शिंगणापूरला पोचू, दर्शन करू आणि मग पेटपूजा करू आणि मग जेजुरी.
जेजुरी. खूप पब्लिक आहे बघा.
भरपूर भरपूर.
आतमध्ये तर नुसती चेंगराचेंगरी.
ही बाहेर आहे हो.
ही बाहेर आहे. त्यांना पाठवले सर्वांना, जेंट्स मंडळीला पाठवला गाडी जवळ आणि आमची झाली शॉपिंग चालू, कारण त्यावी सोबत असल्यावर आम्हाला शॉपिंग नाही करून देत.
शॉपिंग नव्हती करायची, बांगड्या फोडल्या काल. डिक्की लावता लावता माझ्या बांगड्या फुटल्या.
<laughs> जेजुरीला जर सीन असा झाला का डिक्कीत सामान ठेवता ठेवता डिक्की जोरात लावली आणि ताईच्या बांगड्या फुटल्या आणि उद्या जेजुरीला बांगड्या घालायला नव्हत्या. बस एवढाच, बाकी काय नाही शॉपिंग. पण कसं आता बांगड्या बघायला आल्यावर थोडा दुसरा पण काहीतरी बघितलं पाहिजे.
मग
हा.
आता आमचा साईबाबांचा दर्शन झाला आणि आलोय आता.
तिथे फोटो पण नाही काढले.
हो हो, पटापट आता आलोय शनी शिंगणापूरला.
शनी शिंगणापूर खूप गर्दी होती.
आणि आम्हाला असे रस्त्याला हाणलंय नाही मॅडमनी. 2 तासाची जागा 3.5 तास लागलं काय?
दिव्यावाल्यांनी.
पण दादा, माझा एकटीचा डिसिजन होता का तो?
तुझाच आया ना, आया ना बोलतो तयाशी त्यांशी चला न लागली डोलो वरती करायला नंतर.
हो.
नाही, पण सगळी बोलली इकडून चला, इकडून चला बोलले ना. फिरव तुम्ही पण बोलले, गाडी तुम्ही फिरवली.
मी सोडून मी नव्हतो बोलत. मग आता तो सगळ्यांनी दिला ग्रीन सिग्नल, मग काय करायचा?
अरे बरं, ट्रॅफिक होती तर नको बोले इकडून खेड्यापाड्यातून, पण जर कोणी येत असाल तर पर्यायी रस्ता जो बेलापूर मार्गे तुम्ही येताय तिथून
तो बेलापूर मार्ग येऊ
येऊ नका,
येऊ नका.
नका, जाम खराब रोड आहे.
चुकून पण येऊ नका. 15 किलोमीटर एक्स्ट्रा ते एक्स्ट्रा, तो पण आऊशी गल्लीतून यायला लागते.
गल्ली असू दे पण ते खड्ड.
बाबा बाबा, खड्ड, मान दुखली आमची. आम्ही अशी गाडीत टॉवेल सुकट टाकलं जे सकाळी आंघोळ करून ठेवली होती. काय हो, तेव्हा अख्खा पॅक भरले गाडी सामानाशी. सो चला आता बघूयात, मंदिरात जाऊन बघू व्हिडिओ अलाव करतात का नाही. तरी पण थोडी थोडी चुकून चुकून बोलते, थोडी थोडी लपून लपून घेऊ आम्ही व्हिडिओ. हे बघा, हे गेल्यात. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. आणि बोंबलतात पण जाम, व्हिडिओ नको, व्हिडिओ नको. डुगू माझ्याजवळ बसलाय. आता मी पप्पी घेईन डुगूच्या. दे लवकर, दे लवकर पप्पी. तू तर लाईन मारते ना रे. दे लवकर. दोन्ही घाला ना हात. वा वा, पप्पी घेतली. कसला लाल झुला.
काय रा माझ्या बायकोचे
पोलीस कंप्लेंट करू का तुझी?
हा?
हा.
काय ग, हे बघ कशी लिपस्टिक उठले.
आता उतरल्यावर सोडणार नाही मी तुला, पका बाम कवी.
गेला डायरेक्ट.